राज्यसरकारचा शिक्षकांच्या बद्दलचा निर्णय शिक्षकांना देशोधडीला लावणारा, सरकारनं असलं पाप करू नये, संघटनेने केली मागणी. क्रीडा शिक्षकांना सेवेतून थांबवण्याचा कुटील डाव शासनानं हाकला आहे. ही शासन निर्णयाची अपप्रवृत्ती बळावली तर शिक्षकांच्या नोकरीवर वरवंटा फिरणार आहे. त्यामुळे शिक्षकांनी वेगवेगळ्या मागणीसाठी राज्य सरकारला निवेदन पाठवलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या नवीन आदेशानुसार सन 2017-18 या चालू शैक्षणिक वर्षापासून इयत्ता 5वी ते 10वी वर्गाच्या क्रीडा शिक्षक यांचे विषयांचे तासिका कमी करण्यात आले आहे. हे शासनाचं धोरण बेरोजगारी वाढवणार आहे. क्रीडा शिक्षकांची नोकरी गेली तर त्यांना जीवन जगणं मुश्किल होईल. शिक्षक संघटनेनं प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी, आयुक्त, पालकमंत्री यांना निवेदन दिलं आहे, पण अद्याप दखल घेतली नाही. त्यामुळे आज शिरोळ तालुका शारीरिक शिक्षण संघटना व शिरोळ कला अध्यापक संघ यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन दिलं. या निवेदनात शासन निर्णयाने शिक्षकांच्यावर कसा अन्याय होतो याचं विवेचन करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.
28 एप्रिल रोजी शासनानं शारीरिक शिक्षक आणि कला शिक्षकांच्या विषयी जो अध्यादेश काढला, त्या अध्यादेशामधून शारीरिक शिक्षक आणि कला शिक्षकांच्यावर जो अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाचं निवारण होण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ववत त्यांना काम मिळावं यासाठी आज आम्ही सर्व क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षक मिळून माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रमुख शासनाला एक आमची विनंती आहे की शासनाचा प्रमुख माध्यम म्हणून क्रीडा शिक्षकाकडे पाहिलं जातं आणि कला शिक्षक हा विविध दृष्टिकोनातून शाळेसाठी उपयुक्त असतो. या दोघांच्यावर जो शासनाने अन्याय केला आहे तो अन्याय दूर करून त्यांना पूर्ववत काम देऊन शासनानं तो अध्यादेश रद्द करावा, यासाठी आम्ही आज शासकीय क्रीडा स्पर्धेवर बहिष्कार घालण्यासाठी कुरुंदवाड या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी क्रीडाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि आज रोजी आत्ता आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. ते निवेदन थोड्याच वेळात आम्ही तहसीलदारांना देत आहोत.